छत्रपतींच्या मावळ्यांना आणि जिजाऊंच्या लेकींना माझा मानाचा मुजरा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी शिवाजी असे कोण होते? त्यांनी काय कार्य केलं की गेली 350-400 वर्ष झालं तरी त्यांचं नाव घेतल्यानंतर आजही आपल्या अंगावरती शहारा येतो. शिवाजी शिवाजी या नावातच सर्व काही आहे. शी म्हणजे शिलवान, वा म्हणजे वाघाच्या चपळतेचा आणि जी म्हणजे जिजाऊ पुत्र म्हणजे शिवाजी. आमची भक्ती शिवाजी, आमची शक्ती शिवाजी, आमचं आयुष्य म्हणजे फक्त आणि फक्त शिवाजी. मावळ्यांनो, येणाऱ्या प्रत्येक जयंतीला आपण मोबाईलवरती स्टेटस ठेवतो, राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. पण कशासाठी यावं राजांनी पुन्हा जन्माला? सांगा ना, कशासाठी यावं राजांनी पुन्हा जन्माला? की गोरगरीब दीनदलित जनता बघायला, की दारिद्र्याने दंगलेला महाराष्ट्र बघायला, की असुरक्षित स्त्री बघायला? प्रत्येक जयंतीला आपला तरुण अंगात शिवाजी महाराजांचा टी शर्ट घालतो, गाडीवरती शिवाजी महाराजांची नंबर प्लेट लावतो. ही खरी शिवभक्ती आहे का? शिवाजी महाराजांचे आचार आणि विचार आपल्या कृतीमधून दिसतात, तेव्हाच आपली खरी शिवभक्ती उदयास येते. वय वर्ष 7, वय वर्ष 7, मासाहेब जिजाऊ आणि आपले बाळराजे शिवाजी राजमहालामध्ये असेच फिरत होते. फिरता फिरता राजांचे पाय त्या नाच महालाकडे वळले. पूर्ण महाल जिजाऊ मासाहेबांनी शोधून काढला, पण राजे कुठेच सापडले नाहीत. अशाच वेळी एका दासीने येऊन सांगितलं की राजे नाच महालाकडे गेलेले आहेत. त्या क्षणी मासाहेब जिजाऊ रागाने लालबुंद झाल्या आणि त्याच रागाने त्या नाच महालाकडे गेल्या आणि तिथे बाळराजांचा कान पिरघळला. संपूर्ण नाच महाल शांत झाला, संपूर्ण नाच महाल शांत झाला. अशाच वेळी एकाने प्रश्न विचारला, मासाहेब, नाच गाणं पाहणं हे तर राजांचं कामच आहे, मग तुम्ही बाळराजांवर एवढे का रागावला? सांगा ना, का रागावला एवढ्या? त्यावर मासाहेब बोलल्या, मला या स्वराज्याला बाई नाचवणारा नाही तर बाई वाचवणारा राजा द्यायचा आहे. मला या स्वराज्याला बाई नाचवणारा नाही तर बाई वाचवणारा राजा द्यायचा आहे. मित्रांनो, राजे तेव्हाही जन्माला आले नव्हते आणि आताही ते येणार नाहीत. राजे तेव्हाही जन्माला आले नव्हते आणि आताही ते येणार नाहीत, तर ते घडले होते. घडवलं होतं त्यांना मासाहेब जिजाऊंनी, म्हणून गरज आहे ती जिजाऊ घडण्याची. हातातला टीव्हीचा रिमोट, मोबाईल आणि व्हॉट्सअप पासून जर आपलं बाळ काय करत आहे हे जर पाहिलं तर प्रत्येक घराघरामध्ये शिवाजी जन्माला आल्याशिवाय राहणार नाही.
भलेही माझ्या राजाच्या काळामध्ये 50% स्त्रियांना आरक्षण नसेल, पण प्रत्येक स्त्री 100% सुरक्षित होती. आज या जयंतीनिमित्त आपल्याला जर काही शिकायचं असेल तर महाराजांच्या सारखी बुलंद स्वप्न पाहूया आणि ती स्वप्न पूर्ण करण्याची हिंमत आपल्या मनगटामध्ये ठेवूया. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.